मित्रांनो, वैकुंठ चतुर्दशी निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत वैकुंठ चतुर्दशीची कथा. कथांचे वाचन केल्यावर चौदा हजार पापांचे कर्मदोष दूर होतात. एकदा नारद मुनी पृथ्वीलोक फिरून वैकुंठात जातात. तेथे विष्णुदेव त्यांच्याकडे प्रसन्न मुद्रेने बघून इथे येण्याचे कारण विचारतात. त्यावर नारद मुनी म्हणतात, हे देवा, जे भक्त तुम्हाला प्रिय असतात ते तरतात, पण सामान्य लोकांचे काय? त्यांच्यासाठी काहीतरी सोपा मार्ग सांगा. यावर विष्णुदेव सांगतात, कार्तिक शुक्ल पक्षात चतुर्दशीला जे लोक या व्रताचे पालन करतील आणि श्रद्धा भक्तीने पूजा अर्चना करतील त्यांच्यासाठी या दिवशी स्वर्गाची दारे खुली होतील. यानंतर श्री विष्णूंनी जर विजयला बोलावून कार्तिक चतुर्दशीला स्वर्गाची दारे खुली ठेवण्याचा आदेश दिला. या दिवशी जो पण विष्णुदेवाची पूजा नामस्मरण करेल त्याला वैकुंठधाम प्राप्त होईल असे विष्णूंनी सांगितले. वैकुंठ चतुर्दशीची अजून एक कथा अशी. पूर्वी अवंती नगरामध्ये कोणी धनेश्वर नावाचा ब्राह्मण होता. तो ब्राह्मणाच्या कर्मापासून भ्रष्ट, दृष्टबुद्धी, पापकर्मे करणारा, लोकरीची वस्त्रे, कातडी यांचा व्यापार करणारा, वरवर खरे पण खोटे बोलून वागणारा, चोरी, वेशागमन, दारू पिणे, जुगार खेळणे अशी कर्मे करून मनाला समाधान मांडणारा असा होता. व्यापार करण्याकरता देशोदेश फिरत असता एकदा तो महिष्मती नगरीला आला. महिष्मती राजाने ते नगर केले म्हणून त्याला महिष्मती असे नाव पडले होते. पापनाशिनी नर्मदा नदीच्या तीराला ती नगरी आहे. तेथे कार्तिक व्रत करणारे नाना देशाचे लोक पुष्कळ आलेले पाहून विक्री करण्याकरता तो धनेश्वर तेथे एक महिनाभर राहिला. तो विक्रीकरिता माल घेऊन नर्मदेच्या तीरी यात्रेकरी लोकात फिरत असता स्नान, जप, देवपूजा करीत आहेत असे ब्राह्मण पाहता झाला. कोणी पुराण वाचित आहेत, कोणी त्या ऐकण्यात निमग्न आहेत, कोणी विष्णुप्रित्यर्थ नृत्य, गायन, वाद्ये वाजविणे अशी सर्व कामे करीत आहेत. कोणी मुद्रा गोपीचंदन लावून अंगावर तुळशीच्या माळा धारण केल्या आहेत. असे जिकडे तिकडे पाहून धनेश्वराला मोठी मौज वाटली. याप्रमाणे नित्य हिंडत असता त्या वैष्णव लोकांचे दर्शन, भेट, भाषण, विष्णूंचे नामश्रवण यांचा त्याला लाभ होत होता. असा एक महिना तेथे असता त्याने ते विष्णुभक्त कार्तिक व्रताचे उद्यापन करीत आहेत व हरिजागर करीत आहेत असे पाहिले.
वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी व्रत करणारे लोक ब्राह्मण व गायी यांची पूजा करून ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देत आहेत. सूर्यास्त समयी त्रिपुरारी शंकरा प्रित्यर्थ दीपोत्सव करीत आहेत. हे सर्व त्याने पाहिले. जो विष्णू आणि शंकरामध्ये भेद समजतो त्याची सर्व पुण्यकर्मे निष्फळ होतात. याप्रमाणे सर्व पुण्यकर्म तेथे चालली आहेत. असे पाहत पाहत तो धनेश्वर व्यापाराकरिता फिरत होता. त्या दिवशी अनेक भक्त पूजेसाठी घाटावर आलेले होते. त्यांच्यासोबत धनेश्वरही होता. ही वैकुंठ चतुर्दशी होती. इतक्यात एक कृष्ण सर्प त्याला चावला. तेव्हा तो विव्हळ होऊन पडला. तो असा पडलेला पाहून दयाळू लोक त्याच्या भोवती जमले व त्यांनी तो शुद्धीत येण्याकरता तुळशी मिश्रित पाणी त्याच्या मुखावर शिंपडले व तोंडात घातले. तोच त्याने प्राण सोडले. त्याने प्राण सोडताच यमदूत त्याला रागाने बांधून चाबकाने मारीत मारीत यमपुरी संयमिनीला नेते झाले. चित्रगुप्त त्याला पाहताच त्याची निर्भत्सना करून त्याने लहानपणापासून केलेली सर्व पातके यमाला सांगू लागला. चित्रगुप्त म्हणाला, हे यमा, याने उपजल्यापासून काही देखील पुण्य केले नाही. याने इतकी पापे केली आहेत की ती सांगण्याला एक वर्षही अपुरे पडेल. हा दुष्ट केवळ पापाची मूर्ती दिसत आहे, म्हणून कल्पांतापर्यंत याने नरकात तळमळत पडावे. चित्रगुप्ताचे हे बोलणे ऐकून यम संतापला व आपले प्रलयकाळचे अग्निप्रमाणे उग्ररूप प्रकट करून दूताला म्हणाला, अरे प्रेतपतींनो, तुम्ही आपल्या मुद्रलांनी या दुष्ट पाप्याला मारीत मारीत कुंभीपाक नगरामध्ये टाकून द्या. यमाच्या आदेशाप्रमाणे प्रेतपतींनी त्याचे मस्तक फोडले व ज्यामध्ये तेल कडकडत कडत आहे अशा कुंभीपाकात त्याला टाकले. त्या धनेश्वराला कुंभीपाकात टाकताच जसा पूर्वी प्रल्हादाचे रक्षणाकरता अग्नी थंड झाला तसा थंड झाला. तो मोठा चमत्कार पाहून प्रेतपतींना विस्मय वाटला व त्यामुळे ते धावत जाऊन यमाला सर्व हकीकत सांगू लागले. ते ऐकून यमाने प्रत्यक्ष जाऊन पाहिले तेव्हा त्याला चमत्कार वाटून राहिला. हे काय आश्चर्य, असे बोलून त्या धनेश्वराला बोलावून तो विचारू लागला. इतक्यात तेथे नारद आले. यमाने त्यांना पाहताच त्यांची पूजा करून त्यांना हे वर्तमान सांगितले. तेव्हा त्या धनेश्वराला पाहून नारद म्हणाले, हे अरुण नंदना, यमा हा नरक भोगण्याला योग्य नाही, कारण याचे हातून शेवटी नरकभोग चुकविण्याजोगे पुण्य घडले आहे. जो कोणी मनुष्य पुण्यकर्म करणाऱ्यांचे दर्शन, स्पर्श व त्यांच्याशी संभाषण करेल त्याला त्यांच्या पुण्याचा सहावा भाग निश्चितच मिळतो. या धनेश्वराने कार्तिक व्रत करणाऱ्यांचे सख्य करून एक महिना सहवास केला, म्हणून त्यांच्या पुण्याचा भाग याला मिळाला व त्यांची सेवा केली, याचे सर्व पुण्य याला मिळाले.
म्हणून कार्तिक व्रतापासून किती पुण्य प्राप्त होते त्याची गणती नाही. वैकुंठ चतुर्दशी व्रत करणाऱ्यांची पातके कितीही मोठी असली तरी भक्तवत्सल विष्णू ती सर्व नाहीशी करतात. म्हणून याची सर्व पापे गेली आहेत. वैष्णवांनी याजवर अनुग्रह केला आहे, म्हणूनच हा नरक भोगण्यास योग्य नाही. याला सद्गतीच मिळाली पाहिजे. आर्द्र व शुष्क पातकांनी जसा नरक भोगावा लागतो तसा पुण्यकर्मांनी स्वर्ग प्राप्त होतो. याचकरता याच्या हातून नकळत सहज पुण्य घडले आहे. म्हणूनच हा पापांमुळे भोगाव्या लागणाऱ्या नरक पाहून नंतर यक्षाच्या योनीत राहील. याप्रमाणे बोलून नारद तिथून निघून गेले. नंतर प्रेतपती यमाच्या याज्ञेने धनेश्वराला नेऊन सर्व नरक दाखवीत प्रेतपती धनेश्वराला म्हणाला, हे महाभयंकर नरक पहा. सात पातकांनी क्रमाप्रमाणे सात नरक भोगावे लागतात. तुला वैकुंठ चतुर्दशी व्रत करणाऱ्यांचा सहवास झाला, त्या पुण्याने तुझे हे नरक चुकले. याप्रमाणे प्रेतपतींनी त्याला सर्व नरक दाखवून यक्षलोकाला आणले व तो धनेश्वर तेथे धनयक्ष नावाचा यक्ष होऊन कुबेराचा सेवक झाला. त्याच्या नावाने विश्वमित्राने अयोध्येत एक तीर्थ केले आहे. कार्तिक मासातील वैकुंठ चतुर्दशीचा एवढा महिमा आहे की त्याच्या योगाने सर्व भोग व मुक्ती मिळते व त्या व्रताच्या दर्शनाने ही सर्व पापे जाऊन मुक्ती मिळते. या संदर्भातील दुसरी पौराणिक कथा पुढीलप्रमाणे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवाने विष्णूची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करेल त्याला वैकुंठ प्राप्ती होईल.